प्रकार समोर आलेला आहे.
जिल्हा परिषदच्या शिक्षक बंधू भगिनींच्या बदल्या ह्या ऑनलाईन हे ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून संपन्न होत असतात आणि मला वाटतं की ही सर्व ऑनलाईन प्रक्रिया आहे. तत्राप आपण जे काही सांगता त्या पद्धतीने जर कोणी त्याचा चुकीचा वापर केला असेल तर त्याची चौकशी करू आणि कारवाई करायला सांगू. पहिली गोष्ट तर हा जो काही विषय आहे TETच्या संदर्भामध्ये ती भूमिका शासनाने घेतलेली नाही. या संदर्भात महाराष्ट्र शासन त्या ठिकाणी सकारात्मक विचार करतो आहे. यापूर्वी पण काही संघटनांच्या बैठका मंत्रालयामध्ये संपन्न झाल्या, त्यामध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे आणि देश पातळीवरचा हा निर्णय असल्यामुळे इतर राज्य पण काय भूमिका घेत आहेत त्याचाही आपण महाराष्ट्र शासन लक्ष ठेवून आहे. आपल्या शासनाच्या माध्यमातून विधी व न्याय विभागाकडे पण आम्ही या संदर्भात संवाद केलेला आहे. मला वाटतं की दोन पातळीवरनं आम्ही याचा मार्ग काढायला घेतो आहोत. देश पातळीवर इतर राज्य काय भूमिका घेतात, आपण आपल्या लेवलने काय करू शकतो आणि समांतर आपण जर माहिती घेतली तर आत्ताच्या ज्या काही TET परीक्षा संपन्न झाल्या त्याच्यामध्ये हे जे काही आमचे जुने शिक्षक बंधू भगिनी आहेत त्यांनी पण त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि म्हणून या दोन्ही प्लॅटफॉर्मवरनं त्यातल्या त्यात मार्ग काढायचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. मी सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती आवाहन करीन की महाराष्ट्र शासन या विषयाच्या संदर्भामध्ये गंभीर आहे, सकारात्मक काय निर्णय करता येईल त्या दृष्टिकोनातून मार्गक्रमण करतो आहोत आणि म्हणून उद्याच्या आंदोलनाचा त्यांनी फेरविचार करावा, आंदोलन करू नये अशा प्रकारची विनंती आवाहन करतो. माझी विनंती आहे की ज्या पद्धतीने शासन जर सकारात्मक आहे, वेळोवेळी संघटनांच्या बैठका पण संपन्न झालेल्या आहेत, त्यांना पण महाराष्ट्र शासनाची भूमिका मान्य आहे आणि मग असं सर्व असताना आंदोलनाची आवश्यकता नाही. आणखी कोणाला काही चर्चा करायची असेल संघटनेच्या माध्यमातून तर आपण संवाद साधू शकतो.
पण सर, शिक्षक
मी आपल्या माहितीकरता सांगितलं की या संदर्भामध्ये <clears throat> आपल्या राज्याच्या विधी व न्याय विभागाचंही मार्गदर्शन घेण्यात आलेलं आहे. देश पातळीवरच्या इतर राज्यांची काय भूमिका आहे त्याचाही आपला विभाग अभ्यास करतो आहे. आणि जेव्हा आम्ही बोलतो की शासन या विषयात सकारात्मक आहे, गंभीर आहे, तर याच्यात सगळ्या गोष्टी आल्या. आता हा न्याय निवाडा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आहे आणि म्हणून सर्वच गोष्टी इथं बोलून होणार नाहीत.
सर, पण तुम्ही सकारात्मक आहात.
आता लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याला त्याला ज्याचे त्याचे अधिकार आहेत आणि जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती अनेक संघटनांच्या समोर यापूर्वी चर्चा केलेली आहे, बैठका झालेल्या आहेत आणि आता परत आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्व संघटना, सर्व शिक्षक बांधवांशी संवाद आपण करतो आहोत. टीईटीच्या संदर्भामध्ये मला वाटतं की कोल्हापूरला
कराड, कराड, कोल्हापूर.
हा, तर जे काही म्हणजे तिथे प्रयत्न केला जात होता तर त्याच्यावर तात्काळ त्या ठिकाणी चौकशी करून कार्यवाही करण्यात आलेली आहे. आपण दुसरा जो काही मुद्दा SITच्या संदर्भामध्ये उपस्थित केला, SITच्या माध्यमातून काही त्यांना अपेक्षित असलेला डाटा त्यांनी बऱ्यापैकी कलेक्ट केलेला आहे आणि हे संपूर्ण राज्यव्यापी आणि डिटेलमध्ये त्यांना जायचं असल्यामुळे आणखी 3 महिन्याची मुदतवाढ या SITला दिलेली आहे.
SIT.
जिथपर्यंत माझी माहिती आहे की अगदी प्राथमिक पातळीवर तिथे कोण काय चुकीचं काम करायला घेत होता त्या ठिकाणीच त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे पुढचा काही प्रकार त्या ठिकाणी घडलेला नाही. पाठीमागच्या काळामध्ये त्रिभाषा संदर्भामध्ये जे काही चर्चा संपन्न झाल्या त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार त्या ठिकाणी समिती गठीत करण्यात आलेली आहे. समिती वेगवेगळ्या क्षेत्राशी, वेगवेगळ्या विभागांशी संवाद साधते आहे. मला वाटतं की त्याचा अहवाल जो काही येईल तो अहवाल त्या ठिकाणी कॅबिनेटच्या समोर माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या समोर त्या ठिकाणी ठेवला जाईल आणि मग पुढचं मार्गक्रमण.
सर, पण जी मुदत दिलेली.
नाही, आता समिती तर त्यांना जे काही अपेक्षित आहे त्या पद्धतीने कार्य संपन्न करते आहे. आता त्यांच्याकडून नेमका आणखी वेळ मागितला जातो किंबहुना ते अहवाल सादर करतील. आता हा त्या समितीचा अधिकार आहे.
त्या समितीचं जे काही निर्णय होईल त्याप्रमाणे पुढे मार्गक्रमण करू.
एक थोड्या वेळापूर्वी.
आपल्या सर्वांना माहिती की HP Hewlett and Packards म्हणून कंपनी आहे, त्यांनी मनोदय व्यक्त केला होता की आम्हाला शिक्षण विभागामध्ये काहीतरी करायचं आहे. मग माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आता AIचं महत्त्व आपण सर्वजण जाणतो की दिवसेंदिवस प्रचंड प्रमाणात वाढत आहे, त्याच्यामुळे त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि जवळजवळ आपल्या शालेय शिक्षण विभागासोबत 1000 शाळा, सरकारी शाळा ह्या ठिकाणी ते AIचं लॅब्स त्या ठिकाणी टाकणार आहे. त्याच्यासोबतच त्या ठिकाणच्या शिक्षकांना देखील ट्रेनिंग देणार आहे आणि मग त्या माध्यमातून आज AIचा वापर हा सकारात्मक पद्धतीनं कसा करता येईल शालेय शिक्षणामध्ये हा प्रयत्न त्या ठिकाणी होणार आहे.
ते CSRच्या माध्यमातून जाणार आहे.
CSRच्या माध्यमातून ते करणार.
कुठलीही शाळा बंद होणार नाही, किंबहुना आपल्या प्रत्येक शाळेची पटसंख्या कशी वाढेल त्या दृष्टिकोनातून नियोजन विभागाने करायला घेतलेलं आहे. आणि मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये त्यातल्या त्यात आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेमध्ये पटसंख्या वाढलेली तुम्हाला दिसून येईल.
नाही, त्याच्यामध्ये सर एक नियम आहे की 20 पटसंख्येच्या खाली जर असेल तर तिथं शिक्षकच दिला जात नाही.
बरं सर, एक राजकीय प्रश्न आहे.
शिक्षकच दिला नाही.
दिला जात नाही किंवा कंत्राटी.
बऱ्याच ठिकाणी तसा प्रकार जिल्ह्यात पण घडला, या जिल्ह्यात पण 20 पटसंख्येच्या खालच्या शाळेला शिक्षकच नाही आहे, विना शिक्षक शाळा आहे आणि ती शाळा बंद होणार नाही काय होणार?
आणि त्यांचं समायोजन लगेच दुसऱ्या शाळेत केलं जातं
असं जर आपल्या कुठे निदर्शनास आलं असेल, म्हणजे असं तर व्हायलाच नको, परंतु असं कुठे असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी शिक्षक देण्याची व्यवस्था करू.
पण सर, बदली प्रक्रियेमध्ये खूप प्रकार समोर आलेले आहेत.
जिल्हा परिषदच्या शिक्षक बंधू भगिनींच्या बदल्या ह्या ऑनलाईन हे ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून संपन्न होत असतात आणि मला वाटतं की ही सर्व ऑनलाईन प्रक्रिया आहे. तत्र आपण जे काही सांगता त्या पद्धतीने जर कोणी त्याचा चुकीचा वापर केला असेल तर त्याची चौकशी करू आणि कारवाई करायला सांगू.
सर, स्पष्ट केलं होतं मध्ये.
नाही, या विषयामध्ये काही अपूर्तता असतील आणि वस्तुस्थिती आहे की पटसंख्येच्या आधारावर त्या ठिकाणी शिक्षक त्या शाळेला त्या तालुक्याला दिले गेले पाहिजेत.
सर, एक राजकीय
शिवसेना आणि भाजप शेजारी बसलेलो आहोत ना.
हा.
कालच्या प्रवेशावरून काल.
या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पातळीवर ऑलरेडी बैठक संपन्न झालेली आहे. त्यातल्या त्यात शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी हे जे नॅचरल अलायन्स आहे, गेल्या अनेक वर्षांच्यापासून आपल्या सर्वांना ज्ञात आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या उपस्थितीमधली ही जी काही नैसर्गिक युती आहे, Shiv Sena आणि भारतीय जनता पक्ष एकमेकांचे कार्यकर्ते घेणार नाहीत अशा प्रकारचा निर्णय त्या बैठकीमध्ये झालेला आणि दोन्ही पक्ष त्याची अंमलबजावणी करतील. अशा स्थानिक पातळीवर कुठे घटना झाल्या असतील तर त्या वरिष्ठांच्या निदर्शनास आम्ही आणून देऊ.
बरं, आत्ताच्या निवडणुकीमध्ये हा घोळ नको म्हणून.
बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की मध्यंतरीचा एकमेकांच्या समोर पण निवडणुका संपन्न झाल्या, ही वस्तुस्थिती आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती की सर्वात शेवटी जनता जनार्दन आणि ते जे काही न्यायनिवाडा करतील 21 तारखेला तो आपल्याला सगळ्यांना स्वीकारावा लागेल.
शिंदे साहेब लोकांच्या मनातील मुख्यमंत्री आहेत असं आपण म्हटलं,
आपलाच विधान आहे ते.
हो,
मग थोडं अजून सविस्तर आणि खुलासा सांगितलं.
मीच सभेमध्ये बोललेलो होतो, सभेमध्ये डिटेल बोललेलो आहे. आता जे बोलायला लागले यांच्यापैकी एकही नेता दिसले का? वास्तविक या ज्या निवडणुका आहेत ह्या निवडून येतात. खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रचारासाठी हे एकही नेते दिसले का तुम्हाला राज्यामध्ये कुठे फिरताना? आणि मग त्यांना माहिती की आपला पराभव होणार आहे, कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलंय आणि मग असलं काहीतरी उलट सुलट बोलत बसणार.